नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे आदिवासी विभाग भरतीचे परीक्षा वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. एप्रिल महिन्यात पेपर होणार आहे. परंतु या परीक्षेच्या अभ्यासक्रमात मागील काही प्रश्नपत्रिका पाहिल्या, त्यामध्ये आदिवासी विभाग भरतीचे काही विशेष प्रश्न विचारले जातात. तर त्याची तयारी कशी करावी, कुठून करावी, त्यासंबंधी आपला हा व्हिडिओ असणार आहे. तर बघा, त्याच्यासाठी आपण एक कोर्स लॉन्च केलेला आहे. कोर्समध्ये असा आहे, आदिवासी विभाग विशेष प्रश्नासाठी उपयुक्त आपण असे नोट्स बनवलेले आहेत. सर्वप्रथम मी तुम्हाला आधी नोट्स दाखवतोय. बघा, नोट्स बघू शकता. इथे आपण महाराष्ट्र सरकारच्या आदिवासी विकास योजना घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही इथं महाराष्ट्र सरकारच्या ज्याही योजना आहेत तिथं आपण घेतलेल्या आहेत. सेकंड नोट्समध्ये मित्रांनो आपण केंद्र सरकारच्या आदिवासी विकास योजना घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही इथं. आणि थर्ड नोटमध्ये मित्रांनो आपण इतर माहिती घेतलेली, मतलब विभागाबद्दल माहिती घेतलेली आहे, आदिवासी लोकसंख्येबद्दल आपण माहिती घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही इथं आपण माहिती घेतलेली आहे. आदी प्रमाण प्रणाली, केंद्रीय आदिवासी व्यवहार मंत्रालय. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण तीन नोट्स बनवलेले आहेत. आपण कोर्सचे वैशिष्ट्य बघितले, बघा त्याच्यामध्ये काय काय असणार आहे. महाराष्ट्र आदिवासी विकासाच्या योजना, केंद्र सरकारच्या योजना, सरावासाठी आपण खूप सारे प्रश्न ऍड करणार आहोत आणि आदिवासी विकास उपक्रम. आणि मित्रांनो या कोर्सची फी आपण फार मोफत ठेवलेली आहे, फक्त आणि फक्त 49 रुपये. लिमिटेड टाइम पिरियड ऑफर आहे. लवकरात लवकर कोर्स बाय करा. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला संपर्क करू शकता. ठीक आहे, लवकरात लवकर आपलं ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये या कोर्सला एनरोल करा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.